या ठिकाणी आहोत. भारत माता की वंदे वंदे. देश का नेता कैसा हो? बंधू आणि भगिनींनो, नांदेड सर्व विधानसभेच्या निवडणूक प्रमुखांचे मी नाव घेतलेले आहेत अगोदर. प्रवीण पाटील, सुभाषराव साबणे, डॉक्टर किनारकर साहेब हे तुम्ही मान्यवर आलेले आहेत. या बूथ संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपण सर्व विधानसभेचे सुभाषराव साबणे या बूथ कार्यकर्ता मान्य बूथ कार्यकर्ता संमेलनासाठी मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीश देवडा त्यांचं जे संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, तेव्हा सर्वप्रथम एकदा आपण
देश का माहौल देख रहा हूं, मूड ऑफ the nation मैं कहूंगा, जो देश का मूड ऑफ the nation है, लोगों की दिल की भावना है, लोगों की हर एक व्यक्ति के दिल की भावना, भाजपा का कार्यकर्ता तो चाहता ही है, तो देश का आम नागरिक आज दिल में ये भावना लेकर बैठा है, अब की बार 400 पार. हर भाजपा का कार्यकर्ता, हर व्यक्ति के दिलो दिमाग में ये बात है कि देश में एक स्थिर सरकार, मोदी साहब के नेतृत्व में एक मजबूत सरकार और आने वाले वक्त 5 साल का साल जो हमारा पीरियड है, वो 5 सालों में एक अच्छा काम हो. जिस तरीके से अयोध्या, वाराणसी, देश के विभिन्न तीर्थ क्षेत्रों का विकास हुआ है और जो भाजपा का नारा है विकसित भारत का, सभी के दिलो दिमाग में यह मात्र Maharashtra चाहता है विकसित भारत, विकसित Maharashtra और विकसित नांदेड़ का यह नारा हमारे यहाँ पर बैठे हुए हर वो भाजपा का कार्यकर्ता के दिल में है कि देश के साथ साथ हमारे मराठवाड़ा का विकास हर आदमी चाहता है. भाईंनी, देवेंद्रजींनी माझ्यावर विश्वास टाकला. मला वाटतं फार मोठा विश्वास आहे, हा फार मोठा विश्वास आहे. 24 तासाच्या आत राज्याला खासदार म्हणून त्यांनी मला काम करायची संधी दिली. गोपछडेसारखा एक जुना जाणकार, मेहनत करणारा, सच्चा भाजपाचा नेता त्यांनी त्या ठिकाणी नेतृत्व केला, खासदारकी त्यांना दिली. मागच्या काळात त्यांना काही कारणास्तव संधी मिळाली नाही, तर तिची आठवण त्यांनी ठेवली आणि गोपछडेंना दिलं आणि मला सुद्धा राज्याचा प्रमुख एकेकाळी होतो ही जाणीव ठेवून त्यांनी मला काम करायची संधी दिली. मला वाटतं माझ्यासारख्या व्यक्तीवर एक फार मोठा विश्वास नेतृत्वाने व्यक्त केलेला आहे, याची मला जाणीव आहे. आणि म्हणून Maharashtra मध्ये आगामी काळामध्ये जास्तीत जास्त जागा भाजपच्या आल्याच पाहिजे आणि नांदेडची, परभणीची, हिंगोलीची, लातूरची जागा आपल्या वाटप होती त्या होती. आपली जी महायुती आहे, युतीचा जो निर्णय होईल तो निर्णय सरशिरसावंग मानून आपल्या सर्व जागा Maharashtra तल्या अधिकाधिक येतील आणि केंद्र सरकारला Maharashtra चे मजबूत साथ मिळेल अशा अनुषंगाने मित्र आपल्या पुढचं काम करायचं. की सर्व बूथ प्रमुख जे या ठिकाणी आलेले आहेत, एकेकाळी गावागावामध्ये ग्रामपंचायती स्तरावर सर्कल प्रमुख पण आपण एक दुसऱ्या विरोधात होतो, पण मला सांगायला आज आनंद आहे की तिथला सुद्धा कार्यकर्ता जो माझ्या बरोबर आज येतो आहे त्याला सुद्धा तुमच्या बरोबर जोडणार आहे. की ज्या अनुषंगाने गावात विरोधच राहणार नाही, आपला हा प्रयत्न राहणार आहे. ते जुळवायचं काम तुम्हाला करायचं आहे. ज्या ठिकाणी प्रश्न आहे छोटे मोठे असतील, मी नाकारत नाही, हे प्रश्न आपण जरूर मार्गी लावू आणि आगामी काळामध्ये एक संघ वातावरण होईल, गावामध्ये विरोधच राहणार नाही. नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक एकतर्फी निवडणूक झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला आगामी काळामध्ये या निवडणुका जिंकण्याच्या बाबतीत तयारी करायची आहे. मला आनंद आहे, संतुकरावजी असतील, हंबर्डेजी असतील.
च्या निवडणुकीच्या संदर्भाने आज लोकसभेतील एकूण 2060 बूथप्रमुखांचे संमेलन होतं. त्या संमेलनाला मार्गदर्शन करण्यासाठी मध्यप्रदेशचे उपमुख्यमंत्री माननीय जगदीश देवडा साहेब आले होते. त्यांनी आम्हाला असा एक मंत्र दिला, अबकी बार मोदी सरकार और अबकी बार 400 पार. आणि सगळ्यांनी बूथप्रमुखांनी त्याचा हा महामंत्र अंमलात आणण्याचं ठरवलं आणि अबकी बार 400 पार असं सगळे बूथप्रमुख पार्टीसाठी काम करतील अशी शपथसुद्धा घेतली.
साहेब, तुमच्या नावाची चर्चा होते लोकसभेच्या उमेदवार म्हणून, काय सांगा?
नाही, पार्टी जे काही डिसाईड करेल, आम्ही कमळाचे माणसं आहोत. कमळ ज्याच्या हाती त्याची आम्ही माणसं आहोत. कमळासाठी काम करणारे माणसं आहोत.
जिम्मेदारी दिली तर?
जिम्मेदारी का नाही घेणार ना?
ठीक.